बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन सी न्यूज टी व्ही त्यामुळे मी आज माझ्या सर्व परिवारासोबत आणि माझ्या नगरातील सर्व नागरिकांसोबत सल्ला मसलगत करून मी आज सन्माननीय महाराष्ट्राचे माझे मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि या याच्यानंतर माझं पूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणून एक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे नमस्कार मी साकपुडेल एल सी न्यूज टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पाहू शकता देगलू शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची मोंडा या ठिकाणी मोठी सभा आहे हो आणि त्या सभेचं संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब या या ठिकाणी येणार आहेत आणि त्या सभेच्या अगोदर या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक वार्डातून प्रत्येक उमेदवार आपलं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करत आहेत परंतु या ठिकाणी एक वेगळा एक नियम या ठिकाणी दिसून येतो आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने की अशोक लालू कांबळे साहेब एक खूप वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते त्यांनी खूप कष्टाळू आणि हळाचे कार्यकर्ते असताना त्याच्यामध्ये खूप चांगलं संघर्ष करून कार्य या ठिकाणी केला होता परंतु त्याच्यातून निघून ते राष्ट्रवादीमध्ये गेले होते पुन्हा राष्ट्रवादीतून राजीनामा देऊन आता ते कुठं जाणार आणि आज काय करणार त्यांच्या घरासमोर मोठी चळवळ आणि मोठी जनतेचा या ठिकाणी जनसमुदाय दिसून येतो आणि आज ते सुद्धा या रॅलीमध्ये सामील होणार आहेत का किंवा या जे भारतीय जनता पार्टीच्या सभा आहे त्याच्यामध्ये काय नवीन घडणार आहे का ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झालेले होतो काय सांगणार आजची घडामोडी का असणार आहे आपण हे जैन तयारी कशा प कशा तरी करत आहोत मी मागच्या दहा वर्षापासून या भागामध्ये गळागळ्यातील लोकांसाठी मी काम करतो आणि माझे माझ्या आयुष्याचे तेरा वर्षाच्या राजकारणात आठ आठ ते नऊ वर्षे भारतीय जनता पार्टीमध्ये बूथ प्रमुख शक्ती प्रमुख आणि शहराध्यक्ष म्हणून गेलेले आहेत भारतीय जनता पार्टीमुळेच माझी ओळख झाली पण माझे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत मी त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला मी त्यांच्यासोबत प्रवेश केलो पण येथील जे काही ये प्रस्थापित लोक का आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांनी मला डावळण्याचा प्रयत्न केलं त्यामुळं मी आज माझ्या सर्व परिवारासोबत आणि माझ्या नग नगरातील सर्व नागरिकांसोबत प सल्ला करून मी आज सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे आणि या याच्यानंतर माझं पूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणून एक कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे या ठिकाणी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहोत असं आवाहन करत आहोत परंतु या ठिकाणी तुमचे मोठे नेते प्रतापराव आणि चिंचेकर असतील व्यंकटपाल भोजेगावकर असतील ते या ठिकाणी तुम्हाला सोडण्यात कसं तयार झालं आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली का किंवा व्यंकटराव पाटील गोजेगावकर सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत नेते ते मला माहीत नाही पण ते माझे नेतेच राहणार ते आमचं एक परिवार राहणार पण मी पार्टी म्हणून पूर्ण फक्त मी त्याच्यासोबत माझ्या राजकारणापुरतं संबंध ठेवणार नाही मी ते गोजेगावकर साहेब माझे पारिवारिक संबंध आहेत आणि राजकारणात मी पूर्ण ताकदीनिशी भारतीय जनता पार्टीचंच काम करणार आणि येणाऱ्या भागामध्ये कमळ कमळ घराघरात पोचणार आणि भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक नगराध्यक्ष पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद आमदार खासदार कुठेही देशाचे नेते नरेंद्रभाई मोदीजी पूर्ण मा भारत देशामध्ये एक उत्साहाची लाट निर्माण केली आहे त्याच्यावर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आज मी पार्टी प्रवेश करणार आहोत परंतु तुम्हाला त्या ठिकाणी पहिल्याचे स्थान मिळेल का किंवा या ठिकाणी पुन्हा संघर्ष करावा लागेल की आपल्याला पहिल्याचे स्थान मिळेल नक्कीच माझे सगळे सोबती भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे सर्व पूर्ण नाही जे तुमचे खं खंबीर नेते होते ते त्या ठिकाणी नाहीत आता तुम्ही एकटे त्याच्यामध्ये चाललात तर तुम्हाला असं वाटतं का पहिल्यासारखंच तुम्हाला या ठिकाणी वागणूक देण्यात येईल तुमचे मोठे नेताना नसते नसताना नक्कीच नक्कीच मला विश्वास आहे अशोकरावजी चव्हाण साहेब येथील दीपक शहाणे शंकरराव कंत्यावर साहेब आमदार जितेशजी अंतापूरकर शिवाजी देशे बळेगावकर मुनगिलवार काका माझे सगळं नेते जे आहेत भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वांवर माझा विश्वास आहे माझा मित्र प्रशांत दासवाड अशोक पवार गंगाधर धावलवार मुन्ना सावकार पबितवार प्रकाश पाटील बेंबरेकर ॲडव्होकेट रामराव नाईक या ठिकाणी अशोक कांबळे आहोत ते अशोकराव चव्हाण आहेत ते दोघाचे एक एकदा दोनदा या ठिकाणी सभेमध्ये मोठा संघर्ष झाला होता तुम्ही मोठी खडाडून टीका केली होती ते तुम्हाला सांभाळून घेतील का आता नक्कीच सांभाळून घेतील फार मोठे नेते आहेत राजकारणामध्ये वेळोवेळी काय म्हणतात त्याला आपण सॅक्रिफाई करायला पाहिजे म्हणून आज मी हा निर्णय केलाय की भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करणार आणि प्रभाग क्रमांक बारा मधून मी इच्छुक उमेदवार आहे भारतीय जनता पार्टी एक अशोक लालू कांबळे आणि एक अशोक चव्हाण हे विकटवर काय अशोक चक्र या ठिकाणी निर्माण होईल आपण रम्मी खेळ तीन एक्के राहतात तसं ते एक दोन तीन चार जेव्हा एक्के मी अशोकरावजी चव्हाण साहेब मी अशोक कांबळे अशोक साखरे अशोक गंधपवार असे अनेक अशोक म्हणजे काका खानापूरचे अशोक त्यांचं नाव अशोक असं आम्ही दहा पंधरा जण भारतीय जनता पार्टीमध्ये अशोक नावाचे आहोत त्यामुळे हे जेव्हा अकरा एक् रमी मध्ये लागतात तीच रमी शो होते त्यामुळे आम्ही नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमचा विजय विजय पक्का आहे आज आपण एवढे आनंदी दिसतात की पुन्हा आपलं घर आनंद होते नक्की तुम्हाला फार आनंद आहे मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी मध्ये पूर्ण त्याच शक्तीने त्याच ताकदीने काम करणार आहे आणि उमेदवारी पण तुम्हाला मिळणार आहे असं नाही तसं नाही मी इच्छुक उमेदवार आहे पक्षाने जो निर्णय घेईल मी त्यावर मी पूर्णपणे काम करणार आहे तर तुम्हाला या ठिकाणी पक्षाने तिकीट दिलं नाही तरी तुम्ही कार्यक्रम नाही पूर्ण वेळ काम करणार मी पक्षाचा बूथ प्रमुख पासून काम केलंय त्यामुळे मला कुठलीच अपेक्षा नाही पक्षाने मला आजपर्यंत भरभरून दिलेला आहे पक्षाने मला संजय गांधी निराधार योजनेवर मला बसवलंय माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील तुमच्या सर्व जनतेची मागणी आहे की तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी मिळावा सगळ्यांची मागणी आहे पण पक्षाने विचार केला तर मी नी निवडून येणार माझ्यासोबतच्या सगळ्यांना पण निवडून आणणार आपण या ठिकाणी पाहू शकता एकदम हाडाचे कार्यकर्ते अशोक कांबळे आहेत आणि ते या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुक उमेदवार आहेत त्यांना जर उमेदवारी मिळाली तर ते सुद्धा निवडून येतील आणि प्रभागामध्ये जेवढे काही उमेदवार असतील देगलू शहरामध्ये सत्तावीस तेरा वार्डामध्ये ते संपूर्णाला निवडून आणण्याचा प्रयत्न सुद्धा करतील असं या ठिकाणी सांगण्यात आले